आज तीन तारीख आहे. खरं तर आज निकालाचा दिवस होता, परंतु नागपूर खंडपीठाचा काल दुपारी निकाल आल्यानंतर एकवीस तारखेला मतमोजणी ढकलण्यात आली पुढे. तर सगळे सगळे गॅसवर गेलेले आहेत, पण ठीक आहे, असू द्या, काय अडचण नाही. कोर्टाचा विषय आहे, तो सगळ्यांना आश्चर्य सावंत असतो. माझ्यासोबत पुन्हा एकदा कुलदीप शेंडे आहेत, त्यांना त्यांना मार्जिन आहे खोपोलीमध्ये. म्हणजे आम्ही देखील सगळा अंदाज बघितला, विजय असताना नेता उद्या काळात नगराध्यक्ष होतो की काय, अशी परिस्थिती खोपोली शहरामध्ये सगळ्या कालच्या सर्वेमध्ये आणि कालच्या फिरण्यामध्ये दिसली आहे दिसलेली आहे. शिवसेनेचा कार्यकर्ता देखील उत्साही आहे आणि तो कॉन्फिडन्समध्ये आहे की आमचा विजय होईल. उमेदवार देखील कॉन्फिडन्समध्ये आहे. चला असू द्या, काय बघूया एकवीस तारखेला. शेंडे साहेब, काय आता निकाल तर पुढे ढकलला आहे, काय काय सांगा? तोपर्यंत हे सगळं असं असं एक टेम्पो होता, फ्लो होता, पण काय वाटतं आता, काय निकाल तर पुढे गेला.
नमस्कार. हा, खरं तर दुपारनंतर बातमी आली की एकवीस तारखेला आपला हा निकाल लागणार आहे तीन तारखेचा. तर तेव्हापासून जो काय आमच्या कार्यकर्त्यांचा आणि आमचा जो काय टेम्पो असेल तो पूर्ण डाऊन होता. मी राठोडीच्या रस्त्यावर होतो, बातमी बघितली मोबाईलवर मित्रांनी पाठवलेली. तेव्हापासून जो असा डाऊन झालो, कारण की उद्या तीन तारखेला जल्लोष करायचा आहे ही सर्व आमच्या कार्यकर्त्यांची आणि याची इच्छा आता. पण ठीक आहे, एकवीस तारखेला करू. अजून तर कोर्टाचा अजून दुसरा काही जर असं समजतं की सुप्रीम कोर्टातून काही निर्णय येण्याची शक्यता आला तर वेल अँड गुड, दोन तीन दिवसात झाला तर, पण विजय हा पक्का आहे.
साहेब, काल तुम्ही सगळीकडे फिरत होता, काय काय तुम्हाला चित्र जाणवत होतं? आमदार साहेब पण होते, सगळी यंत्रणा काम करत होती. कालचा माहोल कसा होता? कालच्या बाबतीत तुम्ही काय सांगा?
हा, कालच्या मोल मी खरंच मनापासून धन्यवाद देतो माझ्या सर्व कार्यकर्त्यांना, माझ्या परिवाराला, मित्रपरिवाराला, माझ्या नातेवाईकांना की प्रचंड प्रमाणात रस्त्यावर उतरून घरोघरी जाऊन मतदान हे काढत होते. प्रत्येक बूथवर गेल्यानंतर प्रत्येक उमेदवाराची, उमेदवारांच्या कार्यकर्त्यांची, पक्षाच्या कार्यकर्त्यांची, विशेष करून ग्रामीणचे जे काय कार्यकर्ते आमदार साहेबांच्या माध्यमातून टीम इथं होतं इथे उतरलेली, त्यात खूप मेहनतूनही काम करत होते सर्वजण, की सर्वजणांच्या डोक्- असं लक्षात होतं की स्वतः उमेदवारच साठी आपणच उमेदवार आहोत ह्या पद्धतीनेच मतदान प्रत्येकजण खूप ऊर्जेने काढत होता.
जरी कुठला प्रचार झाला असेल त्याचा फार काय इम्पॅक्ट पडलेला दिसत नाही. लोकांनी विजयाकडे म्हणजे विकासाच्या दृष्टीने लोकांनी लोक गेली असं चित्र दिस पाहायला तरी मिळतं. तुम्हाला काय वाटतं?
साहेब, कसं आहे की निवडणुका आल्या ना तर ते टीका टिप्पणी होत असते. आता काल साडेपाच झालेले आहेत, सर्व टीका टिप्पणी विसरून आपली खोपोली गोण्या गोविंदांनी पुन्हा नांदेल अशी मला असं हे वाटतं. त्याचबरोबर आजच्या या काय टीका टिप्पणी होत असताना विकासाचं विजन जर डोळ्यासमोर असेल तर खोपोलीची जनता ही विकासाच्या विजनवरच मतदान देणार याची मला पूर्ण खात्री आहे.
पक्षाची आणि कुलदीप शेंडेंची एकवीस तारखेची काय तयारी आहे?
पक्षाची आणि कुलदीप शेंडे म्हणजे माझी तयारी काय, गुलालाची तयारी सर्वच म्हणजे कॉन्फिडन्स आहे साहेब, खूप चांगल्या मार्जिननी निवडून येऊ. विजय हा नक्की आहे शंभर टक्के.
शुभेच्छा तुम्हाला.
धन्यवाद.
हे होते कुलदीपक शेंडे त्यांनी पण बघा बघा चेहरा दिसतोय तुम्हाला, मी सगळं बॉडी लँग्वेज काय बघायचं बघा, गुलाल आपलाच आहे असं त्यांनी दावा केलेला आहे. शुभेच्छा, थांबूया.